चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण झाकीर हुसेन यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. झाकीर हुसेन हे विश्वप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्लारखा यांचे यशस्वी पुत्र होय. यांना लहानपणापासून क्रमबद्ध सराव मिळाला. वडिलांचे बरोबर विश्वभ्रमण करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले. आजच्या तरुण तबलावादकामध्ये झाकीर हुसेन यांना भारतामध्ये तबलावादक म्हणून पाहिले जाते. पंडित रविशंकर यांच्यासारख्या उच्च कोटीतल्या सर्व कलाकाराबरोबर साथ संगत करण्याचे भाग्य त्यांना लाभले आहे. त्यांनी संगीत क्षेत्रामध्ये आपले स्थान पक्के केले आहे. झाकीर हुसेन यांना आपण हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतचा सुपरस्टार म्हणतो. तर तुम्ही म्हणाल, अरे हुजूर, भारताचा सुपरस्टार नाही, ग्लोबल सुपरस्टार म्हणा. असाच काहीसा प्रकार झाकीर हुसेनच्या बाबतीत आहे. ज्यांच्या तबल्यावर बोटे रुजतात, ऐकणारा म्हणतो, वा उस्ताद वा. झाकीर हुसेन यांची लोकप्रियता हीच आहे की ते जगातील सर्वात प्रिय कलाकारापैकी एक आहेत. झाकीर हुसेन हे एक महान संगीतकार आहेत. जेव्हा हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा विचार केला जातो तेव्हा 1988 मध्ये पद्मश्री आणि 2002 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित झालेले सर्वात तरुण कलाकार ते आहेत. ते संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सर्वात तरुण संगीतकारापैकी आहेत, ज्याला भारताच्या राष्ट्रीय संगीत अकादमी, नृत्य आणि नाटक अकादमीने मान्यता दिली आहे. त्यांच्या पहिल्या अल्बमला 1992 मध्ये सर्वोत्कृष्ट जागतिक संगीत कारागिरीने भारताला अभिमान वाटला आहे. 2016 मध्ये राष्ट्राध्यक्ष ओबामा यांना व्हाईट हाऊसमध्ये नुकतेच मिळालेले निमंत्रणामुळे भारताला त्यांच्यासारख्या प्रतिभावान व्यक्तीने सन्मानित केल्याबद्दल अभिमान वाटला आहे. उस्ताद झाकीर हुसेन यांनी एका कार्यक्रमाला तबल्यावर घोड्यांचा आवाज वाजवला, वीज आणि पावसाचा आवाज काढला. या काळात त्यांनी शास्त्रीय वादनाचा पूर्ण जोमाने सराव केला होता. अशा प्रयोगाशिवाय झाकीर हुसेन तबल्यावर डमरूचा आवाज ऐकत श्रोत्यांना कधी शिवाच्या जवळ घेऊन जातो हे कळत नाही. उस्तादजींच्या शंख आणि डमरूच्या आवाजाचा व्हिडिओ तुम्ही मुद्दाम पाहू शकता. झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबई येथे राहणाऱ्या पंजाबी कुटुंबामध्ये झाला. हुसेन यांची आई बावी बेगम आणि वडील सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्लारखा हे आहेत.
त्यांच्या कुटुंबाचे आडनाव कुरेशी असले तरीही झाकीर यांना हुसेन हे नाव देण्यात आले. हुसेन यांनी माहीम येथील सेंट मायकल्स हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण घेतले आणि थोड्या काळासाठी त्यांनी सेंट झेवियर कॉलेज मुंबई येथे देखील शिक्षण घेतले. त्यांच्या वडिलांनी हुसेन यांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून पखवाज शिकवायला सुरुवात केली. अल्लारखा हे पंजाबमधील तबलावादकांच्या परंपरेतील होते. हुसेन यांनी वयाच्या 7व्या वर्षी पहिली मैफल सादर केली. ते वयाच्या 11 वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तबलावादन करायला सुरुवात केली. ते 1970 साली सतारवादक रविशंकर यांना तबल्याची साथ करण्यासाठी अमेरिकेला गेले. झाकीर यांनी लहानपणापासूनच हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील सुप्रसिद्ध वादकाबरोबर साथ संगत करायला सुरुवात केली. त्यांनी पंडित रविशंकर, उस्ताद विलायत खान, उस्ताद अली अकबर खान, पंडित हरिप्रसाद चौरासिया, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित व्ही.जे. जोग, पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराज आणि अशा अनेक गायक आणि वादकांना तबल्याची साथ केली. हुसेन यांना दोन भाऊ आहेत. उस्ताद तौफिक कुशेरी हे ताल वाद्यवादक आहेत आणि उस्ताद फलज कुरेशी हे तबलावादक आहेत. हुसेन यांना पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील पीपमधील पुरस्कार सोहळ्यात जीवन गौरव पुरस्कार मिळाला. दिल्लीच्या संगीत नाटक अकादमीचा अकादमी रत्न पुरस्कार मिळाला. प्रसिद्ध तबलावादक झाकीर हुसेन या नावाशी भारतीय संगीतप्रेमी चांगलेच परिचित आहेत. त्यांच्या तबलावादनाचे कार्यक्रम असो किंवा जुगलबंदी, त्यांचे तबलावादन ऐकणे हे संगीत रसिकांसाठी ती एक पर्वणीच असते. पण त्यांच्या या तबलावादनाची भुरळ काही भारतीयांनाच पडली नाही, तर जगभरात त्यांचे चाहते आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक सांगीतिक कार्यक्रमात ते भाग घेतात. त्यांनी रसिकाचीच दादही मिळवलेली आहे. संगीताचा वारसा घरातच असल्याने लहानपणापासूनच ते या क्षेत्रात मनापासून रमले. आज त्यांची कीर्ती जगभर पसरली आहे. हिंदुस्थानी संगीत, शास्त्रीय संगीताचे विविध प्रयोग त्यांनी आपल्या कारकिर्दीत केले. पाश्चात्य संगीत आणि भारतीय संगीत यांचा मिलाप असलेले कार्यक्रम भारतीय संगीत जगात पोहोचवण्यात आणि भारतीयांना पाश्चात्य संगीताची ओळख करून देणाऱ्या नावापैकी झाकीर हुसेन यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागते.
मुंबईत जन्मलेले झाकीर हुसेन आता अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे वास्तव्यास आहेत. त्यांच्या पत्नी अँटिनिया या कथ्थक नृत्यांगना आणि शिक्षिका आहेत. त्यांना दोन मुली असून अनिसा ही अमेरिकेत चित्रपटसृष्टीत आपले नशीब आजमावत आहे, तर दुसरी मुलगी इसाबेला नृत्य क्षेत्राशी निगडीत आहे. 2018मध्ये प्रदर्शित झालेला नंदिता दास दिग्दर्शित मंटो या चित्रपटाचे पार्श्वसंगीत झाकीर हुसेन यांचे आहे. भारतीय संगीत क्षेत्र आणि हिंदी चित्रपटसृष्टी यांच्याशी त्यांची नाळ कायमच जोडलेली आहे. अनेक आंतरराष्ट्रीय संगीतकाराबरोबर काम करून देखील आपले स्वतंत्र अस्तित्व त्यांनी कायम राखले आहे. वा उस्ताद तबल्याला लोकप्रिय करणाऱ्या उस्ताद झाकीर हुसेन यांच्याबद्दलच्या 10 गोष्टी प्रसिद्ध आहेत. पहिली गोष्ट, झाकीर हुसेन हे प्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्लार खां यांचे पुत्र आहेत. उस्ताद अल्लार खां हे तबलावादक होतेच, शिवाय त्यांनी काही हिंदी चित्रपटांना संगीत सुद्धा दिले होते. सतारवादक पंडित रविशंकर आणि उस्ताद अल्लार खां यांची जोडी संगीत रसिकासाठी मेजवानी असे. 2, झाकीर हुसेन यांनी अगदी लहान वयातच वाद्य वाजवण्यास सुरुवात केली. त्यांच्या वडिलांनी त्यांना वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी पखवाज हे वाद्य वाजविण्यास शिकवले होते. 3, 1983 मध्ये प्रदर्शित झालेला हीट अँड डस्ट या चित्रपटाला झाकीर हुसेन यांनी संगीत दिले होते. तसेच यात त्यांची प्रमुख भूमिका देखील होती. इस्माईल मर्चंट हे या चित्रपटाचे निर्माते होते. 4, झाकीर हुसेन यांनी इस्माईल मर्चंट यांच्यासोबत अजून 2 चित्रपट केले, इन कस्टडी आणि the mystic मॅस्युअर या दोन्ही चित्रपटांना त्यांनी संगीत दिले होते. याशिवाय आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीतील अजून एक मोठे नाव म्हणजे फ्रान्सिस कापोला यांच्या अपोकॅलिसिस नाव या चित्रपटात त्यांचे योगदान होते. व्हिएतनाम युद्धावर आधारित असलेला हा युद्धपट अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचा मानकरी ठरला. 5, झाकीर हुसेन हे प्लॅनेट ड्रम या प्रसिद्ध बँडमध्ये देखील सहभागी होते. मिकी हर्ट, सिकिरू आणि जिओवनी हिडाल्गो यांच्या ब्रँडने 1992चा ग्रॅमी पुरस्कार जिंकला. बेस्ट वर्ल्ड म्युझिक अल्बम या प्रकारातले नामांकन त्यांना लाभले होते. या विभागातला हा पहिला ग्रॅमी पुरस्कार होता. 6, 15 वर्षांनी हा बँड पुन्हा एकत्र आला आणि त्यांनी ग्लोबल ड्रम प्रोजेक्ट हा अल्बम सादर केला. संगीत विश्वातील ही एक महत्वाची घडामोड होती. 2 ऑक्टोबर 2007ला या अल्बमचे सादरीकरण करण्यात आले. या अल्बमने 2009च्या ग्रॅमी पुरस्कारावर आपले नाव कोरले. Best contemporary world music album या विभागात त्यांनी हा पुरस्कार जिंकला होता. 7. अमेरिकेतील सिएटल येथे असलेला वॉशिंग्टन विद्यापीठात संगीत शिक्षक म्हणून झाकीर हुसेन यांच्या नावाची शिफारस सितारवादक पंडित रविशंकर यांनी केली होती. 8. भारतीय संगीताची जगाला ओळख करून देण्यात झाकीर हुसेन यांचा वाटा मोठा आहे. जॅझ फ्युजन आणि जागतिक संगीतात हिंदुस्थानी घराण्याची शैलीचे स्थान निर्माण करत त्यांनी भारतीय संगीताला एक नवीन आयाम दिला. झाकीर हुसेन यांना 1988 मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. <clears throat> 2002 मध्ये पद्मभूषण पुरस्कार त्यांना मिळाला. संगीत नाटक अकादमीचा पुरस्कारानेही त्यांना 1990 मध्ये सन्मानित करण्यात आले होते. 10. 1999 मध्ये अमेरिकेच्या नॅशनल एन्डॉमेंट फॉर the आर्ट्सच्या नॅशनल हेरिटेजच्या फेलोशिपने झाकीर हुसेन यांना सन्मानित करण्यात आले. अमेरिकेत पारंपरिक कलाकार म्हणून आणि संगीतकारांना दिलेला हा सर्वोच्च सन्मान आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले आणि आपल्या देशाचे नाव उंचवणारे झाकीर हुसेन यांचे हे योगदान पाहून नक्कीच म्हणावेसे वाटते, वा उस्ताद.